ajitpawar यांच्या फार्म हाऊस बाहेर सुनेत्रा पवार यांच्या बॅनरवर शाईफेक, बारामतीत खळबळ. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या बॅनरवर शाईफेक करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे संबंधित प्रकार हा बारामती तालुक्यात घडलेला आहे, त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या आगामी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार असतील अशा चर्चा वारंवार सुरू असतात. बारामती लोकसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे या खासदार आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. असं असताना अचानक बारामती तालुक्यात सुनेत्रा पवार यांच्या बॅनरवर शाईफेक करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. या घटनेवर ajitpawar गटाकडून काय प्रतिक्रिया देण्यात येते ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संबंधित घटना ही काल रात्री घडलेली आहे. ajitpawar यांचं कर्हाटी गावात फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसच्या बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवार यांचं बॅनर लावलं होतं, पण अंधाराचा फायदा घेऊन या बॅनरवर शाईफेक करण्यात आली. अज्ञात आरोपी शाईफेक करून पळून गेले आहेत. या शाईफेकच्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. ही शाईफेक नेमकी कोणी केली असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. पोलीस या प्रकरणाचा आता सखोल तपास करत आहेत. तसेच त्यांनी या विषयाचं गांभीर्य ओळखून तातडीनं महत्त्वाची पावलं उचलली आहेत. Bureau report, S B N Marathi, Baramati.